नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. विधानसभेच्या निवडणुकीला काही महिने शिल्लक असताना चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवरून दिवंगत आमदार Laxman jagtap यांच्या कुटुंबातच गृहकलह असल्याचं पाहायला मिळतंय. पाहूयात यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाची मोठी ताकद आहे. सध्या चिंचवड विधानसभा मतदारसंघाच्या आमदार अश्विनी Laxman jagtap आहेत, परंतु त्याच चिंचवड विधानसभा मतदारसंघावर त्यांचे दीर आणि भाजपाचे चिंचवड शहर अध्यक्ष शंकर जगताप यांनीही दावा केलाय.
अ, सर्वप्रथम अ, फक्त चिंचवड मतदारसंघातच लीड नव्हे तर पूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये, मग भोसरी मतदारसंघ असेल, पिंपरी असेल आणि चिंचवड असेल, भोसरीमध्ये पण श शिरूर मतदारसंघातनं नऊ हजाराचं लीड आम्ही दिलं, पिंपरीमधनं जवळपास पंधरा हजाराचं दिलं, चौऱ्याहत्तर हजाराचं आम्ही इथनं चिंचवडमधनं दिलं. तर निश्चितच भारतीय जनता पार्टीची ताकद आणि संघटना ही पिंपरी चिंचवड शहरामध्ये मजबूत आहे. राहिला प्रश्न की ह्या जागा मागण्याचा, आमचे दोन सिटिंग आमदार आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि तिसरे तिसरी जी पिंपरी विधानसभा आहे ती राष्ट्रवादी अजितदादाच्या गटाकडे आहे. तर कुणाला मागायचं कुणाला नाही हा प्रत्येक पक्षाचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि ह्या सगळ्याच्या बाबत निश्चितपणे जे आमचे ज्येष्ठ मंडळी आहेत ते ह्याच्यामध्ये भाग घेतील आणि ते सांगतील. परंतु ज्या पद्धतीने लोकसभेला स सीटांचं वाटप झालं त्या पद्धतीने विधानसभेलाही होणार. ज्यांचे एक्झिस्टिंग आमदार आहेत तिथे ते एक्झिस्टिंग आमदारांनाच हे जागा सोडल्या जातील. उलट उलट पक्षी आम्ही पिंपरीमध्ये पण मागच्या वेळेस पण आम्हाला लोकसभेला महायुतीच्या उमेदवाराला आघाडी होती, या वर्षी पण आहे. आम्ही उलट आमच्या दोन जागा असताना आम्ही त्या तिसऱ्या जागेची पण मागणी करणार आहोत.
ओके. हो, पण अ, जे यांनी जे तुमच्या मित्रपक्षाने जी भूमिका घे- घेतली आहे त्याच्यामुळे कुठेतरी महायुतीत मिठाचा खडा असर पडेल वाटेल का आणि कार्यकर्त्यांमध्ये पण नाराजी वाटेल?
निश्चितच नाही, निश्चितच नाही. कारण हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न हे ज्येष्ठांच्या लेवलवर, वरिष्ठ नेत्यांच्या लेवलवर होत असतात. आणि आम्ही पण आता लोकसभेच्या वेळेस आम्ही पण भारतीय जनता पार्टीला मावळ मतदारसंघ सुटावा हा आम्ही आग्रहाने आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही सगळेजण मागणी करत होतो. पण ह्याच्यामध्ये आमच्या महायुतीच्या ह्याच्यात कुठेही कटुता किंवा विष्टुता आली नाही. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की आप आपल्या नेत्याला आपल्या इथल्या लोकांसाठी, आपल्या नेत्यांसाठी, की आपल्या कार्यकर्त्यांसाठी ही जागा सुटावी, हे असं प्रत्येक कार्यकर्त्यांची इच्छा असते.
बट जे ते जसं स्ट्रॉंगली क्लेम करत असं आहे तसं तुमचा पण क्लेम असेल की ह्या ज्या दोन्ही जे सिटिंग एम एल ए आहेत तुमचे भाजपचे.
क्लेम करायचा प्रश्नच येत नाही. जागाच आहे, ते भारतीय जनता पार्टीचेच आमदार आहेत.
आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, तर दोन्ही जागा तुम्ही जर पाहिलं, दोन हजार चौदाला जर पाहिलं, चौदा पहा, एकोणीस पहा आणि एकोणीस नंतर आत्ताचं चोवीसला लोकसभा झालेत. कारण चौदाला सगळे वेगवेगळे पक्ष लढलेले असताना भोसरीमधनं आमदार महेश लांडगे अपक्ष आले होते, चिंचवडमधनं तर Laxman jagtap होते, पिंपरी ही शिवसेनेकडे गेली होती त्यावेळेस. आत्ता आम्ही परत एकत्र लढलेल्या असताना एकोणीसलाही ही भारतीय जनता पार्टीने जिंकलेली आहे आणि भोसरी पण जिंकली आणि चिंचवड पण जिंकलेली आहे. त्यामुळं ह्याच्यावर मागणी करायचं न करायचं हा प्रत्येक पक्षाचा प्रश्न आहे. ह्याच्यामुळं कुठेही आघाडीत महायुतीमध्ये काही फरक पडणार नाही.
अ, म्हणजे
राष्ट्रवादीचे जे शहराध्यक्ष आहेत अजित गव्हाणे, ते स्वतः भोसरी विधानसभेसाठी इच्छुक आहेत. तुम्ही देखील भाजपचे शहराध्यक्ष आहात. तुमची देखील अनेकदा चर्चा ऐकलेली आहे की चिंचवडमध्ये तुम्ही उभं राहणार आहात. काय नेमकं तयारी असणार आहे आणि
निश्चितच प्रत्येक कार्यकर्त्याला किंवा प्रत्येक नागरिकाला वाटतं की तो आता मी जर म्हटलं की मी एक साधा कार्यकर्ता आहे, नगरसेवक असतो तर नगरसेवकाला वाटतं महापौर झालं पाहिजे, महापौराला वाटतं आमदार झालं पाहिजे, आमदाराला वाटतं खासदार झालं पाहिजे. तसं तुमच्यात आहे तसंच प्रत्येक माणसात आहे. प्रत्येकाची इच्छा असते आणि प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येकाला मोठं व्हायचं असतं आणि ह्या सगळ्या ह्याच्यात राजकारणामध्ये ज्याचं गणित बसेल तो पुढे जाईल.
तुम्ही इच्छुक आहात का चिंचवडसाठी?
हो, मी इच्छुक आहे. चिंचवड विधानसभेमध्ये मी मागेही इच्छुक होतो, आत्ताही इच्छुक आहे.
येणाऱ्या निवडणुकांमध्ये या जागा आपल्याकडेच असतील काय वाटतं?
हो, निश्चितच ही जागा महायुती म्हणून जर आम्ही सगळे एकत्र लढलं तर ज्या पद्धतीने लोकसभेला महायुतीच्या जागेचं वाटप झालं त्याच पद्धतीने विधानसभेला होईल. ज्याच्या त्याला जागा मिळतील, ज्या ठिकाणी ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या पक्षाला ती जागा निश्चितच राहणार आहे. अशा पद्धतीने चिंचवड आणि भोसरी ह्या दोन्ही पण ह्या भारतीय जनता पार्टीलाच राहतील. आणि राहिला प्रश्न पिंपरीचा, तर पिंपरीसाठी आम्ही मागणी करतोच आहे की मागच्या वेळेस पण आम्हाला महायुतीच्या उमेदवाराला जास्त मतं पडली होती. आत्ताही आम्ही महायुतीच्या उमेदवाराला जवळपास नऊ हजाराचं लीड सॉरी पंधरा हजाराचं लीड तिथनं घेऊन दिलेलं आहे. तर यावेळेसही आम्ही पिंपरीची मागणी करू.
अ, हो, माझा शेवटचा प्रश्न असेल की महायुतीमध्ये म्हणजे कोऑर्डिनेशन राहावं अशा प्रकारचे जे मागण्या होत्या त्याच्यामुळे कुठेतरी संभ्रमाची स्थिती निर्माण व्हावी होऊ नये यासाठी तुम्ही बावनकुळे साहेब किंवा फडणवीस साहेब यांच्याकडे काही कोऑर्डिनेशन करण्याची मागणी करणार का, हे जे सध्या ठिकाणी झाले?
नाही, आता जर लोकसभेच्या बाबतीत झालं तर महायुतीचे कॉर्डिनेशन म्हणून पूर्ण पश्चिम भागाची कमिटी होती, त्याचे प्रमुख हे त्याचे प्रमुख एक नेमलेले होते आणि त्याच्यानंतर जी संघटनात्मक जबाबदारी कॉर्डिनेशन म्हणून होती त्याच पद्धतीने लोकसभेला ज्या पद्धतीने होती तशी विधानसभेला पण राहील आणि तीच या पुढच्या काळामध्ये कॉर्डिनेशन सगळ्यांमध्ये होईल.
दिवंगत आमदार Laxman jagtap यांचे बंधू आणि चिंचवडचे आमदार अश्विनी जगताप यांचे दीर शंकर जगताप यांनी चिंचवड विधानसभा मतदारसंघावर दावा केल्यानंतर चिंचवड विधानसभा मतदारसंघ हा भाजपाच्या वाट्याला आहे आणि मी ह्या मतदारसंघात चांगलं काम केलंय म्हणून भाजपा मलाच उमेदवारी देईल असं अश्विनी जगताप म्हणाल्यात.
खरं तर मावळ मतदार संघ हा शिवसेनेच्या शिंदे गटाला सुटलेला होता आणि आम्ही सर्व महायुतीच्या लोकांनी तेव्हा शिंदे गटाचंच काम केलेलं आहे. तेव्हा आता सुद्धा भाजपसाठी भाजपने जो चिंचवडचा मतदारसंघ आहे तो भाजपसाठी सुटलेला आहे आणि भोसरीचा मतदारसंघ हा पण भाजपसाठी सुटलेला आहे आणि जो पिंपरी मतदारसंघ आहे हा राष्ट्रवादीसाठी आहे. तर खरं तर त्यांनी ज्यांनी त्यांनी आपापला जो महायुतीचा धर्म आहे तो सर्वांनी खरं तर पाळला पाहिजे असं माझं मत आहे.
पण यांच्या भूमिकेमुळे महायुतीमध्ये मिठाचा खडा पडू शकतो का? कारण की विद्यमान आमदार भाजपचे आहात तुम्ही आणि असा काही फॉर्म्युला ठरला होता महायुतीमध्ये की ज्या ठिकाणी ज्यांचा आमदार राहील तेच त्या ठिकाणी उमेदवार राहतील.
असा काहीही मिठाचा खडा वगैरे पडणार नाहीये, कारण महायुती ही कायम राहणार आहे, शेवटपर्यंत राहणार आहे. ही विधानसभा होईपर्यंत महायुती ही कायम राहणार आहे. कारण आमची परवा दिल्ली मुंबईला मीटिंग झाली तेव्हा devendrafadnavis यांनी खुद्द त्यांनी सांगितलं की आपल्याला कामाला लागायचं आहे आणि महायुतीच्या सर्व जणांनी ही शेवटपर्यंत महायुती ही अशीच राहणार आहे आणि तेव्हा तुम्ही सगळ्यांनी आता विधानसभेच्या कामाला सगळ्यांनी लागायचं आहे असं सांगितलेलं आहे.
तर तुम्ही म्हणता की फडणवीस साहेबांनी आपल्याला विधानसभेच्या तयारीला लागायला सांगितलं, असं असताना म्हणजे चिंचवडमध्ये बरेच इच्छुक उमेदवार देखील आहेत. स्वतः तुमचे जे धीर आहेत शंकर जगताप त्यांनी देखील इच्छा व्यक्त केली आहे चिंचवड मतदारसंघातून लढण्याची.
हां, खरं तर ही लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि त्यांना जो प्रश्न विचारला गेला त्याच्यानुसार त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार असतो. त्यांनी त्यांच्या मनामध्ये जे आहे ते त्यांनी त्यावेळेला बोलून दाखवलं.
पण जेव्हा पक्ष किंवा महायुतीत उमेदवारी देताना ते तुमचाच विचार करतील आणि तुम्हालाच उमेदवारी मिळेल याविषयी तुम्ही ठाम आहात?
कारण माझं एक वर्षभराचं जे काम होतं, मला साहेब गेल्यानंतर लगेचच निवडणुका लागल्या आणि माझ्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवून भाजपने जे मला तिकीट दिलं आणि त्या अनुषंगाने मी निवडून आले. सगळ्यांनी मला जी मदत केली, संघ संघाने, सर्व लोकांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, भाजपच्या लोकांनी सगळ्यांनी जी मला मदत केली त्याच्यामुळे मी जी निवडून आले, जो विश्वास माझ्यावरती दाखवला, साहेबांवरती जसा विश्वास होता तसाच माझ्यावरती दाखवला, त्याप्रमाणे मी ज्या विश्वासाला पात्र ठरले आणि एक वर्षामध्ये मी जी कामं करून दाखवली, मग त्याच्यामध्ये पुनावळ्याचा प्रश्न असेल कचरा डेपोचा, ज्यामध्ये एक लाख लोक जर बाधित होत होती, परत त्याच्यानंतर साडेबारा टक्क्याचा जो प्रश्न असेल तो मी सोडवलेला आहे. त्याच्यानंतर शास्तीकराचा प्रश्न होता, मी महा आमदार झाल्यानंतर लगेचच तो पण प्रश्न सुटलेला होता. परत आयुक्तालयाचा प्रश्न असेल, जो मोशीला होणार होता आयुक्तालय, ते वाकडला मी आणलेला आहे. असे बरेचसे प्रश्न मी मार्गस्थ लावलेले आहेत. त्याच्यानंतर आत्ताच्या येणाऱ्या ज्या अधिवेशनामध्ये पण मी बरेचसे प्रश्न लक्षवेधी म्हणून मांडलेले आहेत आणि ते प्रश्न पण मी नक्कीच लोकांचे जे प्रश्न आहेत ते मी सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. या अनुषंगाने मला असं वाटतं की माझी मी जे काही काम केलेलं आहे त्याची नक्कीच तिथं त्या परफॉर्मन्सची नक्कीच विचार केला जातील जाईल आणि तिकीट मला भेटेल.
माझा एक शेवटचा प्रश्न असेल, आपण म्हणताय की मी कामं केली त्यामुळे मला विचार होईल माझ्या विधानसभेसाठी, पण लक्ष्मण भाऊचे उत्तराधिकारी, खरे उत्तराधिकारी म्हणून तुमचं अजून जोमाने किंवा ताकदीने विचार होऊ शकतो का?
नक्कीच उत्तराधिकारी म्हणून माझाही तेवढाच विचार होऊ शकतो, कारण महिलांचं जे जाळं निर्माण करायचं काम होतं ते भाऊंनीच त्याचं छोटंसं रोपटं आम्ही लावलेलं होतं, जे बचत गटाच्या माध्यमातून आज जवळजवळ बाराशे बचत गट आमचे आहेत आणि त्या माध्यमातून भरपूर मोठं असं कार्य आमचं सुरू आहे आणि अजूनही महिलांचा खूप मोठा प्रतिसाद माझ्या बाजूनी आहे. मला खूप मोठा मोठं असं महिलांचं प्रेमही भेटत आहे आणि जितकी साथ त्यांची भेटते, एक महिला आमदार म्हणून मला जेवढं त्यांनी प्रेम दिलेलं आहे, भाऊ नसताना सुद्धा एक वर्षामध्ये मला खूप सारं प्रेम त्यांचं भेटलेलं आहे.
दिवंगत आमदार Laxman jagtap यांच्या कुटुंबातील त्यांचे बंधू शंकर जगताप आणि त्यांच्या पत्नी आमदार अश्विनी जगताप यांनी चिंचवड मतदारसंघावर दावा केल्यामुळे कुटुंबातच गृहकलह दिसतोय. त्यामुळे पक्षाचं मोठं नुकसान होत आहे. त्यामुळे इतर पर्यायांचा शोध घ्यावा अशी मागणी भाजपाचे पिंपरी चिंचवडचे माजी सरचिटणीस अमोल थोरात यांनी केली आहे.
प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, मग स्वतः, असं भारतीय जनता पार्टीचं ब्रीदवाक्य आहे. आत्ता चिंचवडच्या आमदार अश्विनीताईंनी स्वतः आमदारकी लढणार असं मत व्यक्त केलेलं आहे. तसंच शंकरभाऊ जगताप शहराचे अध्यक्ष आहे, यांनी सुद्धा मी चिंचवड विधानसभेसाठी इच्छुक आहे असं बाईट दिली. कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं या दोघांमधला जो गृहकलह दिसत आहे याच्यामध्ये कार्यकर्त्याचं नुकसान होते आणि पक्षाची जी प्रतिमा आहे याला सुद्धा मा एक प्रकारे त्याला धक्का लागतो. त्यामुळे पक्षवाढीसाठी हे धोकादायक आहे. आणि या दोघांनी मला असं वाटतं दोघं जरी वेगवेगळी भूमिका मांडत असले तर दोघे मला असं वाटतं आतून एकच आहेत, दोघं घरातले सदस्य असल्यामुळे दोघं एकच आहेत. तर ते पक्षाची वेगवेगळी भूमिका मांडत असले स्वतः तिकीट हवं म्हणून, पण तरी मला असं वाटतं दोघं एकच आहेत. आणि माझी अशी भूमिका आहे, येणाऱ्या काळामध्ये पक्षाचं मजबूतीकरण होण्यासाठी एकीने पुढे जायला पाहिजे आणि पक्षाकडं अनेक पर्याय उपलब्ध आहेत. येणाऱ्या काळामध्ये पक्ष चांगला व्हावा, कारण या लोकसभेला ज्या प्रकारे पक्षाचं मताधिक्य कमी झालेले आहे आणि या पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला मताधिक्य कमी झालेले आहे. त्यासाठी आपल्याला येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जात असताना हे आपल्यासाठी मार्ग खडतर असणार आहे. त्यासाठी पक्षाने एकीने पुढे जावा कार्यकर्ता म्हणून माझी विनंती.
दरम्यान चिंचवड विधानसभा मतदारसंघावरून विद्यमान आमदार अश्विनी जगताप आणि त्यांचे दीर शंकर जगताप यांनी केलेल्या दाव्यामुळे भारतीय जनता पक्ष आगामी विधानसभा निवडणुकीत चिंचवडमधून कोणाला संधी देतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.